नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता निवडणुका, आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीचे वारे लागलेले आहेत आणि दुसरीकडे गावातल्या समस्याने ग्रासित नागरिक इथं आक्रोश, जन आक्रोश चालू आहे. आणि अशातच आपण रासेगाव या गावामध्ये आहोत आणि रासेगाव ग्रामपंचायतच्या भोगळ कारभारासंदर्भात संपूर्ण गाव एकवटलेला आहे आणि आपल्या सोबत अनेक अ, ग्रामस्थ इथं जुळलेले आहेत आणि त्यांची समस्या जाणून घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. काय सांगाल भाऊ, या आपण इथं आलेलो आहोत, आपण बऱ्याच लोकांच्या समस्या ऐकून राहिलो, काय सांगाल या संदर्भात?
खूप दिवसापासून जो नाला आहे, नाला हा अं, बाजारापासून आहे, गावाच्या बाहेरपासून, त्या टोकापासून, त्या प- त्या टोकापासून असलेला नाला हा पूर्ण या या टोकापर्यंत येत आहे गावाच्या. त्याच्यानंतर हे नाल्याचं पाणी हे नालीत टाकत आहे. मग नाल्याचं पाणी नाल्यात पाहिजे की ना नाल्याचं पाणी नालीत पाहिजे?
पण नाला नेमकं कुठं आहे? नाला नेमकं कुठं आहे?
नालाच नाही आहे, नालाच नाही आहे समोर.
ना- नाल्याची नाली गेली का?
नाल्याची नाली केलेली आहे, तर ते नाल्याची नाली दुरुस्त होण्यासाठी त्या नालीचा नाला करण्यात यावा.
पूर्वी मोठं मोठी नाली होती का तिथं?
हं?
मोठी नाली होती का तिथं पूर्वी?
नाही नाही, अजून अजूनपर्यंत मोठी नाली झालीच नाही, छोटीच नाली आहे.
पाणी जा सांडपाणी जासाठी पण मोठी नाली पाहिजे होती तिथं.
मोठी नाली आवश्यक आहे तिथं. ते पाणी नाल्यातलं पाणी बाहेर येते रोडवर आणि इथं कमीत कमी टोंग्या एवढं पाणी राहते.
काय सांगाल ताई, आपण नाल्याच्या काठावर राहता आणि आता सांगितलं की साप येतात पावसाळ्यामध्ये, अनेक जीव जंतू म्हणजे जनावर त्याच्यातून हे.
आम्हाला खूप त्रास आहे पाण्यापासून सन्या. आजपर्यंत कोणच तो नाला केला नाही, कारण त्या नाल्याला रुंदीकरणच नाही तर पाणी कुठून जाणार आहे? सगळं रोडवर पाणी येते, त्या रोडवरले सर्व आमच्या घरात येतात, सगळे घाण आहे. कोणीच त्या नाल्या- नाल्याचे कोणी काम करून नाही राहिलं आजपर्यंत. एवढे झाले मेंबर सदस्य, त्यांना कोणीच काम केलं नाही. काम चांगलं करावं असं आम्हाला वाटू राहिलं बा, का नाल्याचंही पाणी चांगलं करत नाही तर काय ते नाली काय बांधू शकतील?
बरं, तुमचं गाव हागणदारी मुक्त गाव आहे आणि हागणदारी रस्त्यानं पाहायला आपण दोन्हीकडे झाड झुडपे लागलेले आहेत आणि त्या बोर्डवर लिहिलेलं आहे की हागणदारी मुक्त गाव, परंतु शौचालय असूनही सुद्धा आता तिथं घाण पडलेली आहे. काय सांगाल?
आता यावर ग्रामपंचायतचं लक्ष नाही
हागणदारी मुक्त गाव आहे पण रस्त्यावर रस्त्याच्या कडेलाच बसतो.
आहे ना. मग आता त्याला ग्रामस्थ काय करणार आहे? ग्रामस्थ त्रस्त झालेले आहेत यापासून. आणि जे शाळकरी मुलं आहेत ते याच रस्त्याने जातात शाळेत, परंतु अं, त्यांना रस्ताही नाही जायला, काही नाही, ते ते हागणदारी मधूनच जावं लागते त्यांना.
आपण ह्या घाट जो आहे इतका मोठा उंचावर त्या साईडला घरं आहेत आणि जाणाऱ्या येणाऱ्यासाठी म्हणजे तिथं अरुंद रस्ता आहे आणि जे नालीतले जे घाण आहे ते टाकलेली आहे, परंतु तिथून येता सुद्धा येत नाही. काय सांगाल या संदर्भात?
आमचे स्वर्गीय डॉक्टर काका यांनी तो घाट मंजुरात केला, तो घाट व्यवस्थित बांधला, दोन्ही साईडला नाल्या काढल्या, पण ग्रामपंचायतचं कार्यक्षम काम त्यांचे हे पूर्ण नालीतलं पाणी रोडवर काढलं, त्यांच्यावर खूप जंगाटलेलं गंधाटलेलं आहे. गंधाटलं असून त्याच्यावर पाय घसरून शाळेचे लेकरं येतात, म्हातारे माणसं जातात, बाया कामाला जातात. एखादा त्या तिथून घसरला किंवा कंबळलं मुडलं तर या गावात कोणी काही काम नाही.
ना- नाली सफाई झाल्यावर ते घाण तिथं पडली, आपण ग्राममध्ये उचलत नाही का?
ग्रामपंचायतनं घाण काढून ठेवली आणि तिकडे नाली बुजून ठेवली समोर.
मग जाणारे येणारे तर कसं?
जाणारे येणारे त्या चिखलातून आणि त्या शेवाळ्या जागेवरून पाय पायदळ येतात, त्याच्यावरून पळायचा भीती आहे, काहीतरी नुकसान व्हायची भीती आहे. याच्यासाठी काय करते ग्रामपंचायत हे आम्हाला माहित नाही.
काय सांगाल आता आपण सांगितलं लहान लहान जे अरुंद ला- नाली आहे त्याच्या जागेवर मोठी नाली पाहिजे, काय सांगाल?
जो लहान नाली आहे, हा जो नाला आहे, हे नाला येते कमसे कम कोल्या रस्त्यावरून, जिथून तुम्ही आलेले आहात सध्या कोल्या रस्त्यावरून येते आणि तेच नाही होत बाजारातूनही पाणी येते, इकडे ग्रामपंचायत मधून इकडे पाणी येते, आमचंही पाणी येते आणि इकडून स्टॉप पासून इकडे पाणी खाली उतरते. या टोकावर परिपूर्ण पुऱ्या सरात पाणीच पाणी राहते. आज टोंग्याच्या वरती पाणी राहते, त्यात साप येऊ शकते, विच्छू येऊ शकतात, कासव येऊ शकतात, सगळंच काही येते त्या ह्याच्यात, पण ते आमच्या घरामध्ये घुसून जाते. आम्ही ते सर्प मारावं की आमच्या जीवाले बचाव, याच्यावर ग्रामपंचायत काहीही सोयीस्कर काम करू नये राहिली. त्या कारणाने आमचा हा प्रश्न एक आलेला आहे.
आपण राशेगावामध्ये आहो आणि रासेगावातील जे ग्रामस्थांचे जे आस्थेचा एक हे आहे ते मातामाई म्हणून आहे आणि मातामाईला अकालीच्या दिवशी संपूर्ण गावातील नैवेद्य चढवण्यासाठी इथं जातो, परंतु नवरात्र आणि अकालीला, परंतु आता मातामाय जो ग्रामस्थांची जे दैवत आहे आणि तिथून जो रस्ता आहे आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघतो आहोत की सर्व घाण आहे आणि अरुंद रस्ता आणि मोठे म्हणजे त्या रस्त्याला जायसाठी कॉन्क्रीट नाही, काहीच नाही, काहीच नाही, माती पडलेली आहे आणि पावसाळ्यामध्ये त्याच्याहून चालणं सुद्धा कठीण होते.
नवरात्र.
काय सांगाल काका, आपण इथे इतक्या वर्षापासून राहता?
इथून वीस वर्षापासून आम्ही देवपूजा करतो, मंदिर बांधलं ते अजिबात त्या रोडचं काही काम म्हणून नाही आहे. आम्ही जातो ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीतून बा ग्रामपंचायतीतून ग्रामपंचायत आम्ही खडी टाकतो, हे करतो, ते टाकून देतो, अधिक जास्त होऊन जाते. रोजगार रोजगार काम होते बा, ते रोजगार हमीतून काम काही होऊन आले नाही तर काही नाही. अजून गाटा दिवा लावला जातो, अंधाराच्या बाहेर दिवा लावतो, गाटा कुळत कुळत घरी चालला येतो.
आपण बघतो आहोत की राज्य शासनाने पांदन रस्ते सुद्धा केलेले आहेत आणि पांदन रस्त्यामधून ह्या रस्ता सुद्धा झाला असता, परंतु कुठल्याही लोकप्रतिनिधी निधी निधीचा लोकप्रतिनिधी जो आहे त्याचा दुर्लक्ष आहे आणि जिल्हा परिषद असो, आमदार असो, खासदार असो, अजूनपर्यंत त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे ग्रामस्थांना आजही आपल्याला श्रद्धा असलेल्या त्या देवीच्या ठिकाणी जाण्यासाठी मोठी कठीण परिस्थितीत त्यांना जावं लागते आणि आपण पाहतो की साधा पाऊल टाकता नाही येत आणि चालता सुद्धा येत नाही, अशा याच्यात हे ग्रामस्थ इथं जगत आहेत.
आपण बघू शकतो की गावातला जन आक्रोश आपण बघतो आहोत की संपूर्ण गावातली समस्या दाखवण्यासाठी इथे जमा झालेल्या आहेत आणि बघतो आहोत की घाणीचे साम्राज्य साचलेले आपल्याला जागोजागी घाणीचे साम्राज्य पाहायला मिळतो. त्यामुळं आता ग्रामस्थांनी संपूर्ण ठिकाणची घाण दाखवण्यासाठी सहारा समाचारला त्यांनी सांगितलेलं आहे आणि सहारा समाचारच्या माध्यमातून रासेगाव येथील आपण स्वच्छता अभियान या पद्धतीने राबवल्या जाते आणि हागणदारी मुक्त गावाचा पुरस्कार सुद्धा मिळतो. मात्र अक्षरशः आपण जर पाहणी केली तर अशी दुरवस्था या गावात आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत गावातील तंटामुक्ती अध्यक्ष इथं जुळलेले आहेत आणि अक्षरशः आपण पाहतो आहोत की आता देवीचा देवीचा घटस्थापनेचा दिवस जवळ आलेला आहे आणि इथून जर ट्रॅक्टरवरून जर देवी येत असेल तर आपल्याला मोठमोठे खड्डे रोडवर पाहायला मिळतो. आणि अशातच आपल्यासोबत तंटामुक्तीचे अध्यक्ष जुळलेले आहेत. काय सांगाल दादा, काल आपण तिथं त्या तुमच्या चढावर जे गेलो होतो तिथली अक्षरशः तिथं गाडी सुद्धा चालता येत नाही आणि अशा ठिकाणी लोक चालतात आणि काही जणांचे अपघात सुद्धा झालेले आहेत. आता इथं बघतो आपण इतकं मोठं हे काय सांगाल
सर्वात महत्त्वाचं आमच्या रासेगावले गावात यासाठी तीन मेन रस्ते आहेत. तीन मेन रस्ते असून त्यातला एकही रस्ता कामाचा नाही. एकही रस्ता अजिबात म्हणजे सारखं सुद्धा चालता येत नाही. आणि पेशंट येतात आमच्या गावात, दवाखाने आहे, आजूबाजूचे सात आठ खेडे लागून आहेत, तरी आमच्या गावातला सरपंच आणि ग्रामसेवक झोपला आहे. त्याला काहीच दिसत नाही. विकास अजिबात खळून नाही आहे. आणि ते काय करून राहिले हे आम्हाला समजून नाही राहिलं.
आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून या आमदार खासदाराला याची मागणी केली आहे.
आम्ही आमदार खासदाराला मागणी केली, जिल्हा परिषदेला मागणी केली, त्यालाही दहा वेळा जाऊन सांगितलं ग्रामपंचायतमध्ये जाऊन.
सामान्य सामान्य फंडात अनेक निधी आता ऐंशी लाख रुपयाचा निधी पंचायत समितीला भेटला म्हणजे अजूनपर्यंत काय
त्यात निधी कुठं नेऊन टाकला का काय कुठं ठेवला आम्हाला माहित नाही. आणि गावात विकास काहीच नाही.
आता बघतो आहोत की आपण ग्राम रासेगाव ग्रामपंचायतीच्या भोगळ कारभारासंदर्भात संपूर्ण इथे जे स्थानिक जनता आहे त्या स्थानिक नागरिकांचा जन आक्रोश आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि आज घाणीच्या साम्राज्यात रासेगाव हा सापडलेला आहे आणि त्यामुळं संपूर्ण ताशेरे ग्रामपंचायत सरपंच, सचिव आणि सदस्यांवर ओढल्या जातात आणि त्याच्यामुळं त्यांनी लवकरात लवकर या गावाचा विकास व्हावा आणि रस्ते, नाल्या आणि नाला सुद्धा याच्याकरण व्हावा यासाठी स्मशानभूमी या सर्व ठिकाणची पाहणी याच्यावर लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
स्मशानभूमी.
बघतो आहोत की या रासेगावातील एक उंच ठिकाणी जाण्यासाठी एक रस्ता आहे आणि मुख्य इथलं संपूर्ण गावातील लोक या मुख्य रस्त्यातून येतात. मात्र मुख्य रस्त्याची अवस्था आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये दाखवत आहोत की मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यावरून जर वर यायचं असला तर ग्रामस्थांना गाडी घेऊन जर यायचं असला तर त्या ग्रामस्थांना यायची तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे अनेकदा अपघात सुद्धा झालेले आहेत आणि जखमा सुद्धा झालेल्या आहेत. परंतु कशा तरी ते आपल्याला दैनंदिन दिन ते पाळत राहतात आणि आपल्या मोटरसायकलने हळूहळू किंवा पण अनेक अपघात झालेले आहेत. परंतु या नागरिकांचा आक्रोश आता वाढलेला आहे आणि आपल्या थेट आपण यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय सांगाल दादा, आपण इथं राहता आणि या रस्त्यावर आपल्याला रोज जाणं येणं करावं लागते?
हा जो रासेगावचा मुख्य रस्ता आहे ना, या रस्त्यावरून हजारो लोक जाणे रोजचे जाणे करतात. कारण या ठिकाणी बाहेरगावचे पेशंट वगैरे येतात. इथून या ठिकाणून जे जे वर्दळ आहे जनावरांची म्हणा, माणसाची म्हणा, बरेचसे लोक या ठिकाणी रस्त्याची या पावसाळ्यामध्ये किंवा बाराही महिन्यात हा जवळपास हा रस्ता पाच सहा वर्षापासून दुरावस्थेत पडलेला आहे. या ठिकाणी बरेचशा लोकांनी ग्रामपंचायतीकडे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु या रस्त्याकडे आजहीपर्यंत ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारची व्हिजिट देऊन काही कार्य कार्य म्हणजे कार्य पूर्ण करण्यास त्यांनी प्रयत्न केलेला नाही.
काय सांगाल दादा, आपण इथे राहता, आपल्याला किराण्याचं दुकान आहे आणि आपण बघतो की अनेक अनेक जण इथून येत असताना ते पडलेले आहेत, काय सांगाल?
माझे किराणा दुकान इथेच आहे. मला दररोज जाण्या येणारे दिसतात. हा रस्ता दोन तीन वर्षापासून उखडलेला आहे. बाहेर गावचे पेशंट आमच्या गावात बरेचसे येतात. बरेचसे लोक इथं गाडी घेऊन पडलेले आहे. पहिलेच तर दुखी अवस्थेत पेशंट येतात बाहेरून, ते पुन्हा इथं जाऊन पडतात. ग्रामपंचायतला वारंवार तक्रारी केल्या आहे मी, ग्रामसेवकला निवेदन दिलेलं आहे, पण कोणी याकडे दुर्लक्ष, सगळेजण याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि यामध्ये राजकारणाचा विषय आणून त्यांनी या या हे जे आहे या हं? हा या रस्त्याकडे ते दुर्लक्ष करू करत आहे आणि याकडे या याच्या याकडे कोणता निधी टाकत नाही आहे.
आपण एक मन आहे, आपण जुन्या ह्याच्यात मन आहे, एक गाव तसं चांगलं आणि वेशीवर टांगला, याच पद्धतची मन या रासेगावाला लागू होते आणि आज वेशीवरच टांगला गेलेला आहे आणि संपूर्ण गावाचा विकास कुठे खुंटलेला आहे. त्यामुळं आज गावातील जन आक्रोश आपल्याला पाहायला मिळत आहे. काय सांगाल?
मेन म्हणजे ह्या रस्त्यावरून सगळ्यात जास्त मेडिकल इकडे असल्यामुळे, दवाखाना मेडिकल असल्यामुळे लोक इकडूनच जातात. पण आमच्या गावात पुरं राजकारण भरलेलं आहे. राजकारणापोटी हा रस्ता होऊन राहिला. तीन वर्ष झाली ही व्यवस्था अशीच आहे. इथं कितीक जण पडले, म्हणजे मरीजच पडले इथं शक्यतो मरीज इकडूनच जातात. तुम्ही पाहू शकता पुढेच मेडिकल आहे, पुऱ्या गावातले मेडिकल इथंच आहे, तरी दवाखाना वगैरे सगळे इथं मरीज जाते. पण मेन म्हणजे मरीजासाठी आवश्यक आहे रस्त्याची. तरी ह्या आपल्या गावात राजकारण लय आहे रासेगावात, पण या रस्त्यावर काही दुर्लक्ष करत आहे ते राजकारणाच्या ना.
विकृत राजकारणाच्यामुळे गावाचा विकास खुंटलेला आहे आणि आज ग्रामस्थांनी संपूर्ण रोष ह्या ग्रामपंचायतीवर टाकलेला आहे आणि ग्रामपंचायत विषयी रोष व्यक्त करत आहे.
पडला ना त्याच्या गाडीवरून माणूस, पाय पाय तुटला ना.
सांगितलं नाही ना.
ह्या रस्ता दोन वर्षापासून खराब झालेला आहे. याच्यावर ग्रामपंचायतीचं थोडंसं पण लक्ष नाही आहे. आता लोकच काय, आम्ही पण स्वतः इथं पडलेलो आहोत. मी आता समजा एक महिना झाला, एक महिन्याच्या अगोदर इकून एका माणसाला, गरीब माणूस आहे, त्या माणसाला घेऊन येत होतो. माझी गाडी तर पडली, मला लागलं नाही, पण तो माणूस पडला का नाही, त्याचा पाय पुरा फ्रॅक्चर झाला. त्यानं आपलं स- फक्त कच्चं प्लॅस्टर करून आणलं. त्या त्या माणसाला एकवीस हजार रुपये खर्च सांगितला. त्या माणसाला राहायला घर नाही आहे. तो माणूस रोज कामाला जाऊन पोट ते बा ह्या हा माणूस पाहून घ्या, त्याचा पाय पाहू शकता तुम्ही, त्याचा पाय पाय पाहू शकता. साहेबराव कलानी नाव आहे त्यांचं, पाहू शकता पाय.
काय काय कसं काय झालंय?
इथं पडलो बा, नालीत पडलो नाही, गाडीवर आलो इथं, इथंच पडलो या रोडच्या.
हे होते सामाजिक कार्यकर्ते, हे सांगून राहिले होते की अनेकदा पडलेले आहेत आणि इतकं मोठं त्यांना एकवीस हजाराचा प्लास्टर सुद्धा लागलेला आहे, परंतु अजूनही ग्रामपंचायत जाग आली नाही आहे.
आता येतं.
आणि पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी सुद्धा याकडे लक्ष द्यावा आणि गावाच्या स्वच्छतेवर आणि मुख्य रस्त्यांवर, कारण ग्रामपंचायतचं काम आहे अन्न वस्त्र निवारा आणि आपल्याला जो विद्युत आणि पाणी, स्वच्छ पाणी आणि रस्ते हे द्यायला पाहिजे, परंतु अजूनपर्यंत या राशे गावाचा विकास झाल्याचा आपल्याला दिसत नाही आहे आणि संपूर्ण गाव गावकऱ्यांनी एक ग्रामपंचायतवर रोष व्यक्त केलेला आहे.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.